मनपा 9 नंबर इंग्रजी माध्यम शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता धुळे शहरातील शाहू महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी सदर मनपा शाळा क्रमांक 9चा इंग्रजी माध्यम शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. यावेळेस उद्घाटक म्हणून धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल, मनसेचे हर्षल परदेशी, भाजपाच्या नेत्या मायादेवी परदेशी, नरेंद्र चौधरी, इंग्रजी माध्यम शाळेच्या इन्चार्ज छाया करंकाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. तर तदनंतर या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. तदनंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दरवर्षी सालाबादाप्रमाणे मनपा शाळा नंबर 9चा इंग्रजी माध्यम शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम हा उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने विद्यार्थी या ठिकाणी गीत गायन, नृत्य कला सादर करत असतात. लहान लहान चिमुकले या ठिकाणी विविध कला सादर करून सर्व मान्यवर, पालक, शिक्षकांचे मने जिंकतात. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मनपा शाळा नंबर 9 इंग्रजी माध्यम शाळा येथील इन्चार्ज छाया करंकाड व त्यांचे सहकारी सर्व शिक्षक या 6-6 महिने त्यांना वेतन मिळत नसताना देखील ते आपले कार्य त्यांनी पुढे चालू ठेवले आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने ते या ठिकाणी इंग्रजी माध्यम 9 नंबर शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत. तर या सर्व शिक्षकांना नियुक्ती काम पूर्ण करणार असल्याचं आश्वासन या ठिकाणी आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी दिले व त्याचबरोबर सदर 9 नंबर इंग्रजी माध्यम शाळा ही डिजिटल करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर या प्रसंगी या ठिकाणी मनपा 9 नंबर शाळा इंग्रजी माध्यम इन्चार्ज छाया करंकाड, शिक्षिका मनीषा गांगुर्डे, नेहा जोशी, तेजल चौधरी, राखी काळे, स्नेहा जगदाडे, श्रद्धा शिंदे, रुकैया अन्सारी, पल्लवी मराठे, माधुरी कोळपे सर्व शिक्षिका यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस मोठ्या संख्येने पालक वर्ग देखील उपस्थित होता. तर अतिशय उत्साह मनपा शाळा नंबर 9 इंग्रजी माध्यम शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम पार पडला.
शाळेच्या प्रिन्सिपल
आमदार बोलतोय मी.
चौधरीताई, मनसेचे अध्यक्ष परदेशी व सर्वच या शाळेचा स्टाफ, टीचर्स आणि उपस्थित असलेले सर्व पालक बंधूंनो, मला वाटतं का धुळे शहरातील ही एकमेव अशी शाळा असेल का जी इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि इतक्या चांगल्या प्रतीचं ॲन्युअल फंक्शन डे या ठिकाणी आयोजित करते. खरोखर त्या शिक्षकांचं जेवढं कौतुक कराल तेवढं कमी आहे. ते परमनंट सुद्धा नाहीये, 6-6 महिने त्यांना पगार सुद्धा नाहीये. रोज महापालिकेत चकरा मारतात, रोज आमच्याकडे येतात. त्यांना भीती असते का केव्हा ही शाळा बंद पडेल, त्यांना सुद्धा माहीत नाही. पण मी या सर्व शिक्षिकांना आज एक वचन देतो, हा कार्यक्रम बघितल्यानंतर, का जोपर्यंत तुमचा हा भाऊ आहे तोपर्यंत तुमची शाळा बंद पडणार नाही. काही झालं तरी आपण ही शाळा चालू ठेवू आणि याची मान्यताही आपण लवकरच घेऊया. आता हे माझं काम लागलं, सोमवारपासून कशी मान्यता भेटत नाही याच्याकडे मी स्वतः लक्ष देईन. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आणि मी सर्व पालकांना विनंती करेल का जोरदार या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवत राहा, जेवढ्या टाळ्या वाजवणार तेवढ्या कमी यांच्यासाठी. आणि ते लहान लहान मुलं, त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांची एनर्जी पॉवर, तुम्ही मी सुद्धा नाचू शकणार नाही, 5-5 मिनिटं नाचतायत. अतिशय चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांनी दिला. कंटिन्यू जेव्हा शाळेविषयी किंवा पंतप्रधानाविषयी किंवा मुख्यमंत्र्यांविषयी जेव्हा त्या 5 विद्यार्थ्यांना विचारलं गेलं, कंटिन्यू प्रश्न होते, कंटिन्यू एकानंतर एक, एकही त्या पाचीपैकी एकही मुलगा असा थांबला नाही, मुलगी थांबली नाही का तिला त्याचं उत्तर देता आलं नाही. इतकं फटाफट आणि कंटिन्यू प्रश्नाचे उत्तर दिले, त्याबद्दल खरोखर त्यांचं शिकवण्याची पद्धत किती चांगली असेल याच्यावरूनही आपल्याला लक्षात येतं. चांगलं हे उपक्रम आहे. आपण या शाळेला डिजिटल शाळा सुद्धा करू.
माझ्या आमदार निधीतनं मी या शाळेला डिजिटल शाळा करेल. आणि खरोखर अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी मला बघायला मिळालं आणि शाळेविषयी काही शंका कुशंका ज्या मनात होत्या आज त्या सर्व निघून गेल्या. आणि परत सांगतो, ही शाळा कधीच बंद होऊ देणार नाही, ही शाळा चालूच राहील. आणि आता चौथीपर्यंत आहे, आपण लवकरच याचे वर्गही वाढवण्याची मंजुरी घेऊ आणि हिला फार चांगली शाळा करू. कारण की जेव्हा आता ऍडमिशनचे दिवस चालू झालेले आहेत, जेव्हा लोक माझ्याकडे येतात, मला कनुसामध्ये ऍडमिशन पाहिजे, नॉर्थ पॉईंटमध्ये पाहिजे किंवा चावलामध्ये पाहिजे किंवा पोस्टाच्या बाजूची जी इंग्लिश मिडियम स्कूल आहे तिथं पाहिजे, पण आता मी त्यांना सांगेल का आमच्या 9 नंबर शाळेमध्ये ऍडमिशन. खरंच अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स आज या ठिकाणी दिलेला आहे. आणि इतक्या बिगर मोबदल्यात 5-5, 6-6 महिने ज्यांना पगार भेटत नाही तरी मन लावून हे सर्व शिक्षक या ठिकाणी विद्यार्थी घडवतायत, म्हणजे हे देश कार्य करतायत, कारण की हेच विद्यार्थी पुढच्या भविष्यात या देशाचं नेतृत्व करणार आहेत. तर अशा सर्व टीचर्सला मी एकदा व्यासपीठावर बोलवतो आणि सर्वांचं माझ्या हाताने एक सिंगल सत्कार या ठिकाणी मला करायचं आहे. तरी सर्व स्टाफने कृपया व्यासपीठावर यावं ही विनंती करतो आणि मला निघायचं आहे दुसरे.
अग्रवाल यांचं मनपूर्वक स्वागत. लाडकी बहीण योजना सर्वांनीच घेतली आणि आज भैयांनी भावाने बहिणीला भरपूर काही नियुक्तीचं मान्यतेचं वचन दिलं. ती योजना आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत आणि त्याचा लाभ आम्हाला तुम्ही करून देणार आहेत हेही तुम्ही आश्वासन दिलं, त्याबद्दल शाळेकडून तुमचे मनपूर्वक आभार. सर, आम्ही ज्या ज्या वेळी ज्या ज्या संकटाला नगरपालिका असो किंवा भैयांकडे असो किंवा मायाभाभींकडे असो किंवा इथे जमलेले सर्व मान्यवरांकडे गेलो असेल तर आम्हाला नकार हा मिळालाच नव्हे, परंतु साथ दिला आणि आता प्रतिसाद देण्याचं जे वचन आम्हाला भैयांनी दिलं त्याचा मला फार अभिमान वाटतो. आम्ही पुष्कळ वेळा निराशाने आलो आणि पुष्कळ वेळा आशा घेऊन परतही गेलो, पुष्कळ वेळा निराशाने आलो आणि पुष्कळ वेळा आशा घेऊन परतही गेलो. आणि हे जे लावलेलं रोपटं त्याला अजूनही आम्ही पाणी घालत तुमच्यासारख्या प्रमुख मान्यवरांच्या सर, आश्वासनाने आम्ही अजून गांभीर्याने उभेच आहोत, अशीच तुमची मोलाची साथ. ज्यावेळेस आमचे थकीत मानधन 6-6 महिन्याचे, 12-12 महिन्याचे होते, त्यावेळेस निराशा व्यक्त घेऊन भैयांकडे जात, भैया म्हणते थांबा थांबा, होईल होईल, कधी होईल, काय होईल, हा प्रश्नचिन्ह करून ज्यावेळेस आम्ही परत यायचो त्यावेळेस आम्हाला कसं तरी वाटायचं. फक्त भैयांचा एकच मोलाचा शब्द, थांबा बहिणींनो, थांबा बहिणींनो, होईल. आणि आज ते साध्य झालं आणि आज ती योजना आम्हाला त्यांनी सोमवारपासून कामाला लागणार असे जे आश्वासन दिले, याबद्दल शाळेच्या इन्चार्ज व सर्व शिक्षकांच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार करते. 5 वर्षात आमची ही काया पलट करावी आणि तसेच माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांची ही काया पलट करावी अशी मी त्यांना सर्व शाळे शिक्षकांच्या वतीने विनंती करते.
नमस्कार, मी छाया कल्याण करंका, मनपा शाळा क्रमांक 9 इंग्रजी माध्यम हे इन्चार्ज. मी आज आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षीही सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्सुकतेने व मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळेस धुळे महानगरपालिका आमदार साहेब धर्मयोद्धा अनुपभैया अग्रवाल हे प्रमुख पाहुणे म्हणून इथे उपस्थित होते. मनसे जिल्हा अध्यक्ष हर्षलभाऊ परदेशी, तसेच महिला मोर्चा अध्यक्ष मायाभाभी परदेशी यांची उपस्थिती होती. आज आमच्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम बघून आणि त्यांचे चिमुकल्यांचे हावभाव व त्यांचे ॲक्टिव्हपणा उत्साहपणा बघून अनुपभैयांना खूप आनंद झाला आणि आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की तो आमचे नियुक्तीचे काम ते 100% पूर्ण करणार आणि 9 नंबर शाळा ही चौथीपर्यंत सुरू असून यापुढे तिला 5वीपर्यंत, 6वीपर्यंत असे त्यांची वर्गवाढ करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आणि लवकरच अनुपभैया इंग्रजी माध्यमाची 9 नंबर शाळा ही डिजिटल करणार आहेत. त्याबद्दल अनुपभैयांचे खूप खूप आभार. तसेच इथे जे मान्यवर उपस्थित होते त्यांनी पण आम्हाला भरपूर साथ दिली व अशाच आम्हाला साथ देत राहावं अशीच मी त्यांना प्रार्थना करते. जय श्रीराम.